राज्याचा दुर्लक्षित जिल्हा कोणता असं विचारलं तर साहजिक कोणाच्या नावावर म्हणजे बहुतांशांच्या तोंडावर गडचिरोलीचं नाव सगळ्यात पहिल्यांदा येईल. नंदुरबारचं नाव बहुतेकांच्या ध्यानीमनी सुद्धा नसेल. आता एस टी महामंडळाचं सुद्धा असंच एक दुर्लक्ष समोर आलंय. पहा नेमकं काय आहे.
नंदुरबारच्या बस आगारात तात्काळत उभ्या असलेल्या या प्रवाशांना चिंतेनं ग्रासलंय. आपण घरी जाणार की आजची रात्र इथंच उघड्यावर काढावी लागणार असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. कारण धुळ्याहून होणारा डिझेलचा पुरवठा बंद झाल्यानं नंदुरबारमध्ये फक्त ऐंशी टक्के बसच्या फेऱ्या सुरू आहेत.
माझ्या भाचीच्या शैक्षणिक कामासाठी पुणे इथे जायचं होतं, परंतु या ठिकाणी नंदुरबार बसस्टँडला मी आल्यावर पुणे गाडीचा विचार विचारला असता या ठिकाणी पुणे गाडी रद्द झाली होती. त्याचप्रमाणे पुण्याच गाडी नाही तर असंख्य गाड्या अशा या ठिकाणी रद्द झाल्यामुळे मी इथे चौकशी केली की बुवा पुणे गाडी आता लागणार किंवा नाही, तर इथं कुठलाच वरिष्ठ अधिकारी नव्हता आणि या ठिकाणी सांगण्यात आलं की आम्हाला या बाबतीत काहीच माहिती नाही आहे.
स्वातंत्र्य दिनाला जोडून आलेल्या सुट्ट्यांचं नंदुरबार डेपोनं नियोजन केलं नाही, त्यामुळे बँक खात्यात पैसे असूनही सुट्ट्यांमुळे डेपोला डिझेलची खरेदी करता आली नाही. जिल्हा वीस वर्षांपूर्वी धुळ्यापासून वेगळा झाला, मात्र आगार एकच असल्यानं या समस्या उद्भवत असल्याचा आरोप होतोय.
एस टी महामंडळाच्या दृष्टिकोनातनं नंदुरबार अजून बी तालुकाच आहे, तो तालुका म्हणून आमची गणना या एस टी डेपोने केलेली आहे. या संदर्भात आम्ही त्यांना सांगितलं की जिल्ह्याचा आगार इथं आवश्यक आहे. जिल्ह्याचा आगार कधी इथलं तर हे सर्व प्रश्न मिटू शकतील.
डेपोचा ढिसाळ कारभार आणि परिवहन महामंडळाची वेगळा आगार देण्याची उदासीनता याचा फटका प्रवाशांना बसताना दिसतोय. त्यामुळे एसटी खऱ्या अर्थानं बहुजन हिताय बहुजन सुखाय कधी होईल याचं उत्तर परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी द्यायलाच हवं. अविनाश सोनावणे, ABP MAJHA, नंदुरबार.